मित्रांनो, क्वालिटी इसको बोलते मित्रांनो पोरबंदर. पोरबंदर समंदर के किनारे का माल आहे मित्रांनो. जबरदस्त क्वालिटी माल तुम्हाला बघायला भेटेल एक नंबर क्वालिटीच्या. या सगळ्या मित्रांनो एका टायमाला पंधरा लिटरच्या वर दूध देणार आहेत. ही जी मधली हिची पस्तीस लिटरची गॅरंटी आहे. बाकी ज्यांची इनकी क्या गॅरंटी रहेगी दूध की? तीस तीस लिटर मित्रांनो, एका टायमाला पंधरा लिटरची गॅरंटी असणार आहे मित्रांनो. तीस तीस लिटर फक्त हिची जी हिची पस्तीस लिटरची गॅरंटी दिली. इसकी पस्तीस लिटर मित्रांनो. बाकी त्यांची तुम्हाला तीस तीस बघायला भेटेल. पोरबंदरचं माप आहे मित्रांनो, हे सगळ्यात मोठं माप आहे. जबरदस्त क्वालिटी. नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीचा तुम्हाला मी धुळ्यामधील म्हैस बाजार दाखवणार आहे. मित्रांनो, धुळा हा उत्तर महाराष्ट्राचा जिल्हा असून हा बाजार दर मंगळवारी भरतो. मित्रांनो, या बाजारात तुम्हाला प्रामुख्याने ज्या जाफराबादी म्हशी बघायला भेटतील. मित्रांनो, ह्या म्हशी गुजरातच्या खरेदी असतात. मित्रांनो, ह्या बाजारामध्ये गुजरातमधील भावनगर असेल, जुनागड असेल, पोरबंदर असेल, सुरेंद्रनगर असेल, तर मित्रांनो काठवाड असेल, कसबूद असेल, तर ह्या संपूर्ण पट्ट्यामधील मित्रांनो तुम्हाला इथं म्हशी बघायला भेटतील. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील काय की भारतातील सगळ्यात मोठा म्हैस बाजार हा आहे असं इथल्या व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. खूप मोठ्या क्षेत्रामध्ये हा बाजार भरलेला असतो. तुम्ही बघू शकता, तुम्हाला दिसणार नाही मित्रांनो एवढ्या मोठ्या क्षेत्रामध्ये हा एक पहिला पट्टा आहे. याच्या व्यतिरिक्त अजून काही दोन पट्टे मित्रांनो तुम्हाला जे आपण तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघत असतात. तर मित्रांनो, या बाजारातून तुम्हाला सांगतो मी, आपल्या आजूबाजूतील जेवढीही बाजार आहे तिथले व्यापारी ह्या बाजारातनं म्हशी खरेदी करत असतात. त्याचबरोबर मित्रांनो परभणी असेल, नांदेड असेल, संभाजीनगर असेल, याच्या व्यतिरिक्त मित्रांनो महाराष्ट्राच्या बाहेर देखील, महाराष्ट्राच्या बाहेर तुम्हाला आंध्र प्रदेश असेल, कर्नाटक असेल, तर मित्रांनो या क्षेत्रामध्ये एम पी असेल, भरपूर खरेदी मित्रांनो आपल्या इथून होत असते. म्हणजे धुळ्यामधील महाराष्ट्र संपूर्ण, त्याचबरोबर महाराष्ट्राच्या बाहेर एम पी असेल, छत्तीसगड असेल, कर्नाटक असेल, आंध्र असेल आणि अजून मित्रांनो पूर्ण महाराष्ट्र, तर इथले संपूर्ण व्यापारी इथे येऊन म्हशी खरेदी करून घेऊन जातात आणि त्यांच्या बाजारामध्ये विक्री करत असतात. मित्रांनो, खूप मोठा असा हा म्हैस बाजार आहे. जाफराबादीसाठी प्रामुख्याने जाफराबादी म्हशी तुम्हाला इथं पूर्ण बघायला भेटतील. तर व्हिडिओ खूप भारी बनणार, तर व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ आला लाईक करा, तुमच्या काही कमेंट्स असतील ते सांगा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुमच्या मनात अशी नवनवीन व्हिडिओ येतील. तर चला मित्रांनो, बाजारात सुरुवात करू, व्हिडिओ संपूर्ण बघा. मित्रांनो, म्हशीचं माप बघा, डायरेक्ट हत्तीचं माप तुम्हाला बघायला भेटणार आहे.
पस्तीस लीटर दूध देंगे, पस्तीस पस्तीस लीटर.
पस्तीस लिटर दूध मित्रांनो, पस्तीस लिटर दूधची देईल अशी अपेक्षा हे व्यक्त करत आहे. बघा तुम्ही, म्हैस हिला म्हटलं ते ही गॅरंटी देत आहे ते पस्तीस लिटर दूध देईल. जबरदस्त क्वालिटी मित्रांनो म्हशीची, तुम्ही बघू शकतात क्वालिटी म्हशीची, एकदम हत्तीचं माप आहे. कितने पेट में होगी शेठ ये? दुसरे पेटमध्ये सांगताय. हे बघा किती लागेल त्यात बघून घ्या. एकदम ढिल्ली ती, अजून लय लागायची मित्रांनो. अभी गाभण ना हो मित्रांनो, अजून खूप लागायची ती म्हैस, एकदम जबरदस्त क्वालिटी म्हशीची.
हाँ, गाँव वाला है.
ही पण बघा, आज बाजारात सगळ्यात मोठं माप तुम्हाला इथं बघायला भेटणार आहे म्हशींचं. बाजारातील सगळ्यात मोठं माप बघायला भेटेल, जबरदस्त क्वालिटी.
हे बघा, हे पण बघा, एक नंबर क्वालिटी मित्रांनो. तबेलावाल्याच्या कामाच्या म्हशी मित्रांनो. माप बघा, जबरदस्त माप आहे.
दूध में निहाल कर देगी.
हं.
लीटर दूध किसको बोलते? तीन भैंसों का दूध देंगे, तीन, तीन भैंसों का दूध वो अकेले ही
हाँ,
तीन भैसों का दूध अकेले देगी.
हाँ, पच्चीस लीटर दूध देंगे वो.
अकेली.
मित्रांनो, पस्तीस लिटर दूध दिवसाला देईल अशी क्वालिटी आहे. बघा खाली गाले बघा.
ऐसी नहीं है पूरी मार्केट में, ऐसा सांगा.
हो, पूरे मार्केट में ही नहीं सच में दिखना मित्रांनो. पुरं मार्केटमध्ये अशी म्हैस नाही, अशी म्हैस आणलेली आहे.
पच्चीस लीटर दूध देंगे अगले हफ्ते पे.
बघा केवढी नर अजून एवढी लागायची मित्रांनो. ढिल्ली बघू शकता तुम्ही.
अभी खाली है, अभी आके भरेंगे, आगे पीछे अभी खाली है, चलता
चलता नहीं आएंगे उसको.
खाली बघा, और बहुत लगेगी मित्रांनो.
नहीं आया भैंस को.
हे बघा, इकडे पण क्वालिटी एक नंबर. हे बघा, सगळ्या म्हशी मित्रांनो, त्या जातीवंत म्हशी तुम्हाला इथं बघायला भेटतील. भैया, काय की गर्दी आहे?
ये पोरबंदर, पोरबंदर डिस्ट्रिक्ट
पोरबंदर म्हणजे लगे राहता मित्रांनो. पोरबंदरची क्वालिटी ही अशी असते. पोरबंदरचं माप आहे तुम्हाला असं बघायला भेटेल मित्रांनो. जबरदस्त माप. हे माप मित्रांनो पोरबंदरचं आहे, तुम्हाला बघायला भेटेल.
दूसरे दूसरे टाइम के बाद दूसरे टाइम पच्चीस, इसमें तीस लीटर दूध देंगे ये भी.
इसमें कितना दूध रहेगा? तीस लीटर दूध देगी ये भी. पंधरा पंधरा.
पंद्रह पंद्रह.
अरे जब्बर हो. एकाडा
समंदर है, डिस्ट्रिक्ट पोरबंदर है,
डिस्ट्रिक्ट पोरबंदर, समंदर का.
समंदर का माल है, समंदर का, पोरबंदर का.
मित्रांनो बघा माप, हे माप पोरबंदरचं असतं मित्रांनो.
पोरबंदर डिस्ट्रिक्ट का माल है.
एक नंबर माल है, क्वालिटी एक नंबर,
सही है. रुको, ऐसा पकड के रखो,
एक नंबर क्वालिटी माल है.
ऐसा खड़ी रखो, खड़ी रखो.
आप देख रहे माल,
चेहरा बघा मशीनचा,
असली प्योर गिर है, प्योर गिर माल.
एक नंबर माल है मित्रांनो.
पोरबंदर का माल है, पोरबंदर डिस्ट्रिक्ट का.
हे माप बघा मित्रांनो. भैया, क्या प्राइस क्या रहेगी?
प्राइस फोन में बताना, मोबाइल पे,
मोबाईल पे?
मोबाइल पे, फोन पे
ठीक आहे मित्रांनो, प्राइस तुम्हाला मोबाईल नंबरवर सांगितले जाईल.
फोन पे आएगा
मोबाईल नंबर घ्या, मोबाईल नंबर फोन फोन करा, तुम्हाला किंमत भेटणार.
बताओ, मोबाईल नंबर बताओ.
डबल नाईन पंच्याहत्तर पंच्याहत्तर बासष्ट एकाहत्तर.
डबल नव्याण्णव पंच्याहत्तर पंच्याहत्तर बासष्ट एकाहत्तर.
हाँ,
नासिर भाई.
नासिर भाई.
मेरा eight three
त्र्याऐंशी
two nine zero
two nine zero one double nine eight one.
one double nine eight one.
नाव?
Sonu.
Sonu. ठीक आहे मित्रांनो, मोबाईल नंबर दिले दोघांचे. हे बघा, अजून परत दोन सोडले. हे बघा, चार माप.
माल है, माल.
पुरं मार्केट आज गाजून ठेवलं यांनी मित्रांनो, तुम्ही बघू शकतात. क्वालिटी वगैरे एक नंबर क्वालिटी. हे काय लागायची मित्रांनो म्हैस पण बघा, क्या बात आहे क्वालिटी मशीनची.
तीस लीटर का अंडा, तीस लीटर दूध देंगे एक टाइम, दोनों टाइम का.
लो इसको भी. हाँ, पकड़ करो, बस पकड़ के रखो, पकड़ के रखो, पकड़ के रखो. ये थोड़ी आगे लो ना, इसको आगे लो. हाँ, पकड़ के रखो. मित्रांनो, क्वालिटी इसको बोलते मित्रांनो पोरबंदर. पोरबंदर समंदर के किनारे का माल है मित्रांनो. जबरदस्त क्वालिटी माल तुम्हाला बघायला भेटेल, एक नंबर क्वालिटीच्या. या सगळ्या मित्रांनो एका टायमाला पंधरा लिटरच्या वर दूध देणार आहेत. ही जी मधली, हिची पस्तीस लिटरची गॅरंटी आहे. बाकी ज्यांची, इनकी क्या गॅरंटी रहेगी दूध की? तीस तीस लिटर मित्रांनो, एका टायमाला पंधरा लिटरची गॅरंटी असणार आहे मित्रांनो. तीस तीस लिटर फक्त हिची जी हिची पस्तीस लिटरची गॅरंटी दिली.
पच्चीस लीटर।
इसकी पस्तीस लिटर मित्रांनो. बाकी त्यांची तुम्हाला तीस तीस बघायला भेटेल. पोरबंदरचं माप आहे मित्रांनो, हे सगळ्यात मोठं माप आहे. जबरदस्त क्वालिटी.
अपना चैनल कौन सा?
Khandeshi Farmer, Khandeshi Farmer.
हाँ?
हे कास मित्रांनो जबरदस्त. हे बघा जोडा
ये हाथी के बच्चे
मित्रांनो, किमती यांच्या दोन लाखाच्या वरती असणार आहे. तुम्हाला अंदाज देऊन तुम्ही दोनच्या वरती असणार आहे. किंमत आहे तुम्हाला फोनवर सांगणार आहे. कोणालाही जर
हाँ बेटे, हाथी के बच्चे को ले.
हे बघा माप, जबरदस्त माप आहे मित्रांनो. कोणीही कॉल करू नये, ज्याचा दाम असेल त्यानेच कॉल करावा. अंदाजा बघून. हे बघा कास, ही नॉर्मल म्हैस आहे आणि ही म्हैस बघा जबरदस्त म्हैस मित्रांनो, क्वालिटी.
ये भी तीस देंगी, पच्चीस लीटर दूध देंगी भैंसे।
अच्छा पच्चीस और तीस, हा तीस पच्चीस
हाँ, टाइम है आठ आठ दिन का भैंसों को अभी
आठ आठ दिन का टाइम आहे मित्रांनो. लय लागायच्या म्हशी अजून तुम्ही बघू शकता, लय ढिल्या म्हशी बघा, केवढ्या ढिल्या म्हशी बघून द्या. हा पूर्ण टाईट लागेल मित्रांनो, हा पट्टा पूर्ण त्यांचा वाला.
बैठता नहीं आएंगे, चलता नहीं आएंगे भैंसों को जब भरेंगे तो अभी
हे बघा माप,
माप दे भैंसों का माप।
हे बघा मित्रांनो म्हशी अजून इकडे बघा, इकडे पण तुम्हाला ह्या बघायला भेटतील बघा क्वालिटी
ये भी गावन है
आपली.
अपनी है,
हं हे बघा मित्रांनो कासी वगैरे बघा मशीनच्या, माप वगैरे बघा.
ये जने ले, ये गावन है, ये दोनों जने ले.
ये जन ये जन गई है. अच्छा कितना दूध निकाल रहे अभी वो?
अभी इनमें सोलह सोलह लीटर, हाँ आठ आठ लीटर टाइम का.
सोलह सोलह लीटर निकाल दिए. अच्छा एक टाइम का आठ?
हाँ इसको नौ है, इसको आठ.
हम्म इसको आठ, इसको नौ है. ठीक आहे. बघा मित्रांनो पुढून चेहरा पट्टी सगळ्यांच्या दाखवतो तुम्हाला मी आता. माप आहे जबरदस्त माप आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकतात.
आगे से आगे से आ, कैमरे लगेंगे भोपाल मामू वाला ऐसे लगा.
हे बघा माप, एक बाजाराच्या तोंडावर समोर यांची दावण आहे, तुम्ही बघू शकता. हे सेवा फाउंडेशनचं स्वच्छतागृह आहे. त्याच्या समोर मित्रांनो तुम्हाला टॉयलेटच्या समोर तुम्हाला यांची दावण तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा एक नंबर.
क्वालिटी वाली भैंसे पच्चीस पच्चीस तीस तीस लीटर दूध देंगे भैंसे।
टोटल बाजारामध्ये असे चार हौद बनलेले आहेत. हे एक इथं आहे, जे बाजारात घुसताना एंट्रीला तुम्हाला हा एक लागेल, दुसरा मंडप दुसरा दुसरा मंडपात लागेल तिकडे, तिसरा तिकडे तुम्हाला तिकडे दोन हाय बघायला भेटेल, एक शेतकऱ्याच्या बाजारामध्ये आणि तिकडे शेडच्या बाजारामध्ये. तुम्हाला हे चार हाय इथे मोठे मोठे हाय बनवून ठेवलेले आहेत मशीनच्या सोयीसाठी, मशीनना धुण्यासाठी संपूर्ण सोय मित्रांनो इथं करून ठेवलेली आहे. हे बघा म्हशी, मीडियम लेवलच्या म्हशी मित्रांनो तुम्हाला बघायला भेटतील, मीडियम लेवलच्या म्हशी. हे बघा मशीनना एकदम साबणाने धुवून चुवून तुम्ही बघू शकतात. हे बघा
और भाई सयाज और पैगी राहिली.
साबणाने धुवून या लोकांची मजुरी. इकडे हा तेल काढतोय. हे बघा गिर पार्टी मित्रांनो, गिर पार्टी आहे. पहिले में की दुसरे में? ये दुसरे में
ये दूसरे में. हाँ, गिर गिर टोपल, गिर टोपल बोल.
गिर टोपल.
हाँ भाई, गिर टोपल है. गिरे पोरबंदर, पोरबंदर. देखा, गिर टोपर बोल इसे.
हे देख मित्रांनो,
हम्म सलमान.
एक मी एक लाख बीस हजार.
एक लाख बीस हजार
कमती बढ़ती हो जाएंगे, बढ़ती भी हो जाएंगे.
भरती हो, कम ज्यादा हो जाएगा. हे बघा, असं तेल वगैरे लावून मित्रांनो सगळी मशीनची चमक केली जाते. साबणाने ब्रशने धुवून चोवून मित्रांनो सगळी म्हैस क्लिअर केली जाते. तेव्हा कस्टमरच्या नजरात बसून मध्ये दाम लागत असतो. चला अजून पुढे जाऊ, तुम्हाला अजून दुसरा हाय दाखवतो. हे दोन.
नंबर डालो नंबर.
हो बोला नंबर.
सतासी पचपन
सत्याऐंशी पंचावन्न हा डबल झिरो अठ्ठावीस त्रेचाळीस.
पचपन जीरो तैतालीस तैतालीस.
बरं, नाम?
सगीर कुरैशी.
सगीर कुरेशी. क्या बोलता भाई छोटी इसकी?
इसके दो लाख बीस हजार.
दो लाख बीस हजार.
हम्म
अच्छा, नीचे हिला है. दूध कितना निकालेगी?
दूध का अभी कच्चे दूध है, ठीक है.
कितना निकल रहा?
ठीक है.
कितना चाहिए?
है बारह लीटर चल रही है कच्चे दूध.
बारह लीटर चाहिए.
हम्म
ठीक है, दो लाख बीस बोलने की, सौदे में कम हो जाएगी.
हम्म दो लाख बीस हजार हो जाएगी.
कितने पेट में होगी?
होगी एक सत्तर, एक अस्सी की, एक अस्सी की.
हाँ, एक अस्सी तक हो जाएगी.
हाँ यार, दू, दूसरा तीसरा.
कितने पेट में होगी अभी? तीसरे चौथे? दूसरा तीसरा.
हम्म
ठीक है. इधर?
इसका तीन लाख ग्यारह हजार.
तीन लाख ग्यारह हजार.
हम्म
अच्छा, कितने पेट में ये?
ये भी तीसरा है.
ये भी तीसरा है.
तीन लाख ग्यारह हजार लेने के इसके.
तीन लाख ग्यारह लेने के.
तीन ग्यारह होता है. अभी देगी आठ दिन है, अभी आठ दिन देगी, बहुत लगेगी.
हाँ हाँ, यूट्यूब.
अभी आठ दिन देगी, बहुत लगेगी.
आठ दिन लेगी.
हाँ,
अच्छा, क्या नि, क्या दूध निकालेगी?
दूध लगा लेगी बीस लीटर
बीस लीटर दूध निकालेगी. एक टाइम का दस.
टाइम का. लड़की भैंस नहीं खुला, मार्केट में भैंस नहीं है,
निकालो.
बहुत जानदार भैंस है.
पुष्पा का मॉडल.
पुष्पराज है, पुष्पराज.
हे बघा मित्रांनो, म्हैस लय लागायची, पण लय लागायची. बघा तुम्ही, माप आहे मोठं.
तीन लाख ग्यारह लेने के इसके.
तीन लाख ग्यारह लेने के.
हाँ, मंडी में भैंस नहीं है तू जोड़गी.
बघा मित्र, मित्रांनो, तीन अकरा घ्यायची किंमत आहे.
अभी आठ दिन लगी धनिया को.
आठ दिन लगी.
हाँ हाँ
हे बघा मित्रांनो, माप हत्तीचं माप हिचं पण चालता येणार नाही तिला, जेव्हा अजून लागेल तेव्हा. और ये इधर की
ये
हाँ, ये क्या मुर्रा है क्या?
ये मुर्रा है, मुर्रा है,
हरियाणा
मुर्रा है, जने ले ये.
जाने ले. कितना दूध है?
हाँ,
कितना दूध है इसमें?
इसको सोलह लीटर दूध चालू है.
सोलह लीटर है एक टाइम का आठ.
हाँ, एक टाइम का लीटर.
अच्छा, ये सब अपनी है क्या भी?
हाँ, वो भी अपनी सब मुर्रा है.
अच्छा, ये सब मुर्रा है. ये सब क्या रेंज की है?
ऐसी है एक बीस के भाव, एक बीस इक्कीस के भाव.
एक बीस के भाव. अपने मार्केट में मुर्रा सस्ती है क्या जाफर से?
हाँ, मुर्रा जाफर से, जाफर की कीमत ज़्यादा है ना अपने पास.
अच्छा, जाफर की कीमत ज़्यादा है. मोबाईल नंबर बोल.
नव्वद इक्कीस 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 अस्सी बीस बीस.
नव्वद इक्कीस इक्कीस अस्सी बीस इक्कीस है ना?
हाँ,
ठीक है, नव्वद इक्कीस इक्कीस अस्सी बीस.
अस्सी बीस.
नाम?
गुड्डू भाई.
छोटो भाई.
गुड्डू मोहम्मद का.
हा बघा मित्रांनो, हा दुसरा आहे जो मंडपातला याच्यात हा होता, हा दुसरा हौद आहे, तुम्ही बघू शकतात. म्हणजे खूप चांगली सोय म्हशीवाल्यांसाठी लावलेली आहे मार्केटने. चार मोठमोठे हाय हौद दिलेले आहेत, प्रत्येकाला वेगवेगळा हौद. हा पट्ट्यासाठी इकडचा हौद आहे, तो तुम्हाला तो तिकडचा दाखवला, तो दुसऱ्या पट्ट्यासाठी होता. अजून तिकडे दुसरी तुम्हाला हौद बघायला भेटेल. हे बघा बाजार वगैरे. मित्रांनो, म्हशी बघा किती मोठ्या प्रमाणावरती म्हशी तुम्हाला इथं बघायला भेटतील. ही इकडं दावण आहे, तिकडं दावण आहे. हे बघा संपूर्ण म्हशी तुम्हाला बघायला भेटेल. इकडे बघा ह्या म्हशी तुम्हाला बघायला भेटतील. बघा खूप मोठ्या प्रमाणावरती मित्रांनो हा बाजारपट्टा भरलेला आहे, तुम्ही बघू शकतात. हे बघा इकडे त्या तिकडे तिकडून स्टार्ट आहे मित्रांनो. खूप मोठा बाजार आहे. सध्या म्हैस बाजार तेजीमध्ये आहे. एवढे दोन महिने तेजीमध्ये राहील, दोन तीन महिने. नंतर मार्च एप्रिलमध्ये आणि मेमध्ये, एप्रिल मेमध्ये बाजार कमी होईल. इथं मित्रांनो तुम्हाला मोठ्या म्हशींपासून तर जंगलांच्या छोट्या म्हशीपर्यंत तुम्हाला म्हशी बघायला भेटेल, बघू शकता तुम्ही.
नाही ना बरोबर.
इकडे पपई, जाम, हे मोठे बोर, शांबोर सगळे बघायला भेटेल तुम्हाला इथं खायला. बाजार वगैरे बघा मित्रांनो, हा बाजार दर मंगळवारी भरतो. मित्रांनो आता आपण भुराभाऊ यांच्या दावणीवरती आलेलो आहेत. तो भुराभाऊ तिकडे बसलेला आहे. अं, त्याच्या दावणीवरती म्हशी तुम्हाला ह्या मीडियम, हो हो आया सेट आया आया मीडियम लेवलच्या म्हशी तुम्हाला इथं बघायला भेटेल. तर चला भुराभाऊ यांच्या दावणीवरती आपण जाऊ.
और सेठ क्या बोलते? हो का. तर मित्रांनो, आता बघा या भुरा शेटच्या म्हशी तुम्हाला मी अं, इथून दावाने या पूर्ण म्हशी तुम्हाला बघायला भेटेल. इथून बघा, अं, जनलेल्या म्हशी दिसत आहे बघा. सगळींकाल दूध राहील. हे बघा म्हशी इथपर्यंत दावाने वाटतं, इथून इथपर्यंत म्हशींची शिंगडी पगडी क्वालिटी बघून घ्या. तुम्हाला वेताचा अंदाज लागून जाईल, किती वेतामध्ये तुम्हाला समजून जाईल. मित्रांनो, इथे इथे ज्या म्हशींच्या किमती असतील त्या किमती तुम्हाला थोड्या अं, कमी बघा, म्हणजे बऱ्यापैकी बघायला भेटेल. कितने पैसे आज अपने पास? तेरह पैसे. सब जनी क्या? सब जनली. मित्रांनो, तेरा म्हशी आहेत. थोडा मित्रांनो, तेरा म्हशी टोटल या याच्यात जनलेल्या आहेत सगळ्या सगळ्या.
ले ले, एक नहीं ले ले. एक पचास कीमत है.
एक पचास किंमत आहे. दूध कितना है इसमें?
पंद्रह लीटर.
पंधरा लिटर. मित्रांनो, सात सात साडेसात सात लिटर दूध देईल. पंधरा लिटर दिवसाला दूध आहे मित्रांनो. दीड लाख रुपये किंमत सांगायची आहे, सौद्यावर कमी होऊन जाईल. बघा म्हशीची क्वालिटी. इकडे बघा, ही एक या सगळ्या जनलेल्या म्हशी मित्रांनो. तिची दीड लाख किंमत आहे. बाकी सांगायची किंमत सौद्यावर कमी होऊन जाईल. एक दहा एकवीस पर्यंत होऊन जायला पाहिजे. बाकी त्यांच्यावर ते किती सोडता काय सोडता. या बघा मित्रांनो, म्हणजे तिच्या लेवलच्या सगळ्या तिच्या खाली म्हशी म्हणजे बाकी सगळ्यांच्या काशी वगैरे बघून घ्या. बघा, टोटल तेरा म्हशी तुम्हाला बघायला भेटेल. बघा या म्हशी, म्हशींची क्वालिटी बघा. बघा कसे बावले लागलेले आहेत इथपर्यंत म्हशी आहे. आता बघा, ही सोडली. कितना दूध है साईड इसमें? मित्रांनो, तिकडे गेले आता. हे तिच्या लेवलपेक्षा खालची लेवल असेल बहुतेक. हाँ सेठ, कितना दूध है इसमें?
इसको चौदह लीटर दूध है.
इसको चौदह है क्या? क्या कीमत है इसकी?
एक चालीस.
एक चालीस.
हम्म.
बर, आपल्या अपने बेस में सबसे टॉप की होती क्या पूरी दावन में सबसे अ, मतलब रेट वाली वो दूध?
अच्छा. हाँ, ये ये छः सात नंबर होंगे.
अच्छा, बाकी कम कीमत वाली कौन सी? हाँ सेठ, सब में कम कीमत कितनी कीमत है?
कम कीमत वाली वो है. आखिरी इसका नब्बे हजार है.
वो बैठ रही वो?
इ- इसका एक लाख रुपया है.
वो जो बैठी वो?
हम्म.
अच्छा, इसके नव्वद हजार आहे.
हाँ.
मित्रांनो, ही नव्वद सांगायची आहे, याची एक लाख रुपये हे बसली ही. म्हणजे इथून अं, किंमत वाढत वाढत जाणार आहे तिकडे दीड लाखापर्यंत. इथून तुम्ही बघू शकतात, अशा रेंजप्रमाणे बांधलेल्या आहेत. इकडे हातामध्ये सौदा होईल त्यांचा, ते तो सौदा आपल्याला दाखवता येणार नाही, दाखवून पण काही समजणार नाही तो मध्ये काय चालू आहे काय नाही. ही जोड आहे, जोड सौ सौदा वाटते बहुतेक. सेट मोबाईल नंबर बोलो.
नव्वाणું સાત છન્નું સાત છન્નું સાત
नव्याण्णव आठ मोबाईल नंबर देतो मी देखलं तर. त्यांचा मोबाईल नंबर आहे नव्याण्णव सात शहाण्णव एकवीस नऊ नऊ सव्वीस.
નવ છવ્વીસ.
भुरा भाऊ नाव आहे, भुरा शेठ. पूर्ण दावण त्यांचीवाली आहे. किंमत ती तुम्हाला सोयीस्कर राहतील, सौद्यावर कमी होऊन जाईल. तर मित्रांनो बघा बाजार केवढा मोठा आहे. सगळ्या किमतीच्या तुम्हाला म्हशी भेटतील इथं. किमती फक्त डोक्यात एक लाखाच्या पुढे ठेवून यायचं, मग तुम्हाला किमती म्हशी घ्यायला भेटतील. तसं एक लाखाच्या आत पण म्हशी असतात ऐंशी नव्वदच्या भावाच्या. मित्रांनो इथं तुम्हाला भरपूर बाहेर बाहेरचे व्यापारी बघायला भेटतील. हे बघा इकडे पण पट्ट्यामध्ये तुम्हाला म्हशी बघायला भेटेल. तर म्हशी भरपूर आहेत. बाजार खूप मोठा बाजार आहे, तुम्ही बघू शकतात. हे बघा बाजार वगैरे. म्हशीचा सौदा झाल्यानंतर असं दूध काढून दाखवले जातात. सड वगैरे कडक आहे, नरम आहे, म्हैस किती दूध काढते स्वतः जो म्हैस खरेदी करतो त्याला बसवलं जातं. मग दोन चार जण धुत असतात, तुम्ही बघून घ्या बुवा. असं शेतकरी असेल, दलाल असेल, जो व्यापारी असेल, सगळे धुवून बघत असतात की तुम्ही तुमच्या हाताने तुम्ही पण धुवून बघा, दोन दोन धारा म्हैस कसं काय आहे धुण्याच्या मध्ये. घेतली का दादा ही? केवढ्यामध्ये घेतली? हा का हो दादा कितीला? तीन लाख वीस हजारला. मित्रांनो तीन लाख वीस हजारला जोडा घेतलेला. अजून एक कोणती? ठीक आहे तिकडची. तीन लाख वीस हजारला मित्रांनो जोडा घेतलेला आहे एक साठच्या भावाने. ही बघा ही आहे.
तर अं, मित्रांनो, त्यांनी सांगितलं तीन लाख वीस हजार, पण मला काय त्या गोष्टी खरी वाटत नाही. तीन लाख वीसला नसणार आहे अं, जोडा कमी अस कमी असणार आहे जोडा, पण सांगताना लोक वाढवू सांगत असतात. हे बघा, हे अजून हे आले दोन. हे भाऊ मग या संगेच फिरत आहे तीस.